चिखली विधानसभा मतदारसंघातील अन्वी या दुर्लक्षित गावात विकासाचे वारे कधी वाहिलेच नव्हते. आजवर कोणत्याही लोकप्रतिनिधीने या गावाची दखल घेतली नाही अशी खंत अन्वीकर आजपर्यंत व्यक्त करत होते. मात्र त्यांची ही तक्रार माननीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांनी दूर केली. गावकऱ्यांच्या अनेक वर्षांपासून प्रलंबित मागणीचा शासनाकडे तत्परतेने पाठपुरावा करत त्याला मंजुरी तर मिळवलीच, पण ही कामे पूर्ण होण्यासाठी त्यांनी सर्वतोपरी प्रयत्नही केले आहेत. अन्वी गावातील प्रत्येकाचे श्रद्धास्थान असलेल्या श्री मारुती मंदिरासाठी सभामंडप बांधावा अशी मागणी गावकरी अनेक वर्षांपासून करत होते. या मागणीची दखल घेत माननीय सौ श्वेताताईंनी सभामंडप बांधून दिला. याशिवाय आणखी एका सभामंडपाचे कामही मंजूर करून आणले. जलजीवन मिशन अंतर्गत एक कोटी रुपये खर्चाच्या प्रस्तावाला मंजुरी मिळवून गावात पाण्याची कायमस्वरूपी व्यवस्था माननीय आमदार सौ श्वेताताईंनी केली आहे. इथल्या माता भगिनींच्या डोक्यावर वर्षानुवर्षे ठाण मांडून बसलेला हंडा त्यांनी उतरवून दाखवला. गावकऱ्यांसाठी आसन व्यवस्था म्हणून जागोजागी सिमेंटची बाकडी बसवण्यात आली, तर पाणंद रस्त्यांच्या निर्मितीतून शेतकऱ्यांना सुविधा देण्याचा प्रयत्न माननीय आमदार सौ श्वेताताईंनी केला आहे. पूर्णत्वास गेलेल्या या विकास कामांसह आणखी बरीच कामे माननीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांच्या प्रयत्नातून मंजुरीच्या प्रक्रियेत आहेत. आगामी काळात या कामांनाही प्रत्यक्ष सुरुवात होऊन अन्वी गावाचे चित्र नक्कीच पालटेल असा विश्वास गावकरी व्यक्त करत आहेत.